नमस्कार येळकोट येळकोट जय मल्हार संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आज आपण रविवार विशेष मल्हारी मारतंडाचे सुंदर भजन ऐकणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद घराला घराला बाणूच्या सजला नवरवी सजला बानुबाई बानुबा वेडावला खंडो बाजे जे सोडून आला बानुबाई वेडावला खंडो बाजे जेजु सोडून आला बानुबाई वेडावला खंडो बाजे जेजु सोडून आला त्याचा सोन्याचा संसार त्या जे जुरी पाहाडावर माळसा सुंदर तयाची राज्य करीती गडावर त्याचा सोन्याचा संसार त्या जे जुरी पहाडावर माळसा सुंदर तयाची ভক্তি লয় মুঠি पुण्या पु्येची होती तिची भक्ती लय मोठी तिच्या प्रेमात जीव गुंतला तिच्या प्रेमात जीव गुंतला साठी वेडावला खंडोबा जे जुरी सोडून आला साठी वेडावला खंडोबा जे जुरी सोडून आला बानुबाईसाठी वेडावला खंडो बाजे रुरी सोडून आला वाघ नुरळी ही नाचती परी ही वाजती तार तुंतुण्याची वाजे खोब्र भंडार उधळती वाघ्या नुरळी वाजती तार तुंतुण्याची वाजे खोबर भंडार उधळती होत आनंदात सार राज्यकडे पठाराच होत आनंदात सार राज्यकडे पठाराच शब्द बांधूला देऊ ബസ ബാനൂല ബസല ബാനൂബേലോ ജൂരി ആ ബാനൂബേലൂ ജേജൂ സോടനാ വേവലൂ ജേജൂരി സോടനാ शेळ मेंढ्या खती रनावनात फिरती भंडाऱ्याची करून पूजा पुजारात्र दिन करती शेळ मेंढ्या खती रानात फिरती भंडाऱ्याची करून पिंडी पूजा रात्र दिन करती दिल्या शब्दाला जागला बसून घोड्यावर आला दिल्या शब्दाला जागला बसून घोड्यावर आला बोहल्यावर देव चढला बोहल्यावर देव चढला बानूबाईसाठी वेडावला खंडो बाजेजुरी सोडून आला बानूबाईसाठी वेडावला खंडो बाजेजुरी सोडून आला बानूच्या घराला वाड्याला बानूच्या घराला वाड्याला नवरदेव हो निसला नवरदेव हो सजला बानूबाई साठी वेडावला खंडो बाजे जुरी सोडून आला बानूबाई साठी वेडावला खंडोबा जे जुरी सोडून आला बानूबाई साठी वेडावला खंडो बाजेजुरी सोडून आला धन्यवाद